डॉक्टर कल्याण काळे यांनी राजूर गणपती येथे राजुरेश्वरचा अभिषेक करून गणरायाला नमन करून नवीन कार्याला सुरुवात करून जनतेचे प्रश्न सोडून जालना जिल्ह्यातील दडपशाही झुंडशाही हद्दपार करून जनतेचं काम करायचं आश्वासन केलं आहे.
दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ते पूर्ण जिल्हा परिषद सर्कल संपू आणि पूर्ण गावाचे दौरे करू. या धर्तीवर आपल्याला पुढचा महिना लागला तरी चालेल, पण एकही गाव सोडायचं नाहीये. आता राहिला आता राहिला प्रश्न, अण्णाने सांगितलं की बीडीओला भेटा, त्यांना फोन करा. अण्णा आपण पंचायत समिती बीडीओ मध्ये जाऊन आढावा बैठक घेऊ की दाखव तू किती विहिरी केल्या आणि किती बाकी राहिल्या आणि राहिलेल्या का नाही केल्या. आता नुसता फोन करून या काय विहीर सांगून नाही चालायचा, पूर्ण तालुक्याचा आढावा आपल्याला घ्यावा लागणार आहे त्यांचा आणि हिशोब विचारावा लागणार. म्हणून आता काळजी करू नका. आपण कुणीतरी बोलता बोलता म्हटलं आता तुम्ही एकटेच आजी आहे, बाकी सगळे माजी आहे. अरे पण तुम्ही सगळेजण या माजीला सुद्धा आजी करायला तुमच्या सगळ्यांची मेहनत कामाला आलेली आहे, हे खाली बसलेल्यांची पण आणि वर बसलेल्यांची पण. म्हणून तुम्ही आता आले का? हा, नवनाथ पाटील आले. हा, झाले माझे पाठ नाव थोडी थोडी का शेवटले सर. हा, हळूहळू हळूहळू तुम्ही जरा थोडी वेळ थांबा, मग पाठ करतो मी सगळ्या. आणि म्हणून आता काळजी करण्याचं कारण राहिलेलं नाही. आता फक्त आपलं काम, त्याचा कागदपत्र, त्याचं नियोजन आपण सगळं करूया. फक्त संयमाने घ्यावं लागेल, गडबड करू नका. आणि फोनवर मी भेटलो नाही, तुमचा फोन बंद होता, तुमचा फोन आमचा फोनच नाही उचलला, इतक्या लवकर आपलं काम संपणार आहे का? काळजी करू आता परमनंट सोयरी झाली आपली. हा, तुम्ही सोड म्हणलं तरी मी सोडित नाही तुम्हाला, आता काळजी करू नका. म्हणून एखाद्याचा फोन नाही उचलला, एखाद्या ठिकाणी भाषण करतोय, आता मी भाषण करतोय, माझा फोन बाजूला ठेवलाय, आता फोन उचलता येईल का मला? नाही, एखादी मीटिंग आहे कलेक्टरकडे, फोन उचलता येईल का? म्हणून ती काळजी करू नका. किती सहा विधानसभेचे मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणाला जर एखाद्याला दुसऱ्यांना फोन करावा लागला किंवा मला परत करता आला तर मी करेल, म्हणून फोन पुरता आपली खासदारकी नाही. मला तुमच्या हृदयात स्थान निर्माण केलं पाहिजे मी खऱ्या अर्थाने. पुढच्या वेळेला जसं बापू म्हटले तसं पुढच्या वेळेला असं आपल्याला काम करू नये, तसं त्याला घाम पुसायचं काम पडलं ना आता, तसं आपल्याला घाम पुसायचं काम नाही पडलं पाहिजे. आणि राजुरे समोर राजुरे शहरासमोर बोलतोय आपण, हे आपण काही थंडी गोळा बोलत नाहीये, म्हणून ती काळजी करू नका. आमचा मला खऱ्या अर्थाने धन्यवाद दिले पाहिजे.
भोकरदन विधानसभा मतदारसंघातल्या लोकांना सुद्धा वारे बहादर त्यांचं स्वतःचं घर आहे. तुम्ही म्हणा, असं का बोलता, फुलंब्री मतदारसंघाने एक नंबरची लीड दिली. अरे, फुलंब्रीला तर नवरगाव नवरी होती ना फुलंब्री.